जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर दहा एकशे तीन mandovi Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर दहा एकशे तीन mandovi Express ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते मडगाव जंक्शन दरम्यान दररोज धावणारी एक मेल एक्सप्रेस गाडी आहे. ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून दररोज सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी सुटते, तर मडगाव जंक्शनला ही गाडी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते मडगाव हे पाचशे एक्क्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी चौदा तास पस्तीस मिनिटांमध्ये अठरा हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी चाळीस किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे वीस किलोमीटर आहे. मित्रांनो, आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला L H B type rake जोडण्यात येतात. एकूण बावीस कोचची ही गाडी आहे. या गाडीला pantry car, onboard catering, e catering अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते मडगाव जंक्शन दरम्यान या गाडीला भुसावळ लोकोशेडचा डब्ल्यू ए पी फोर किंवा कल्याण लोकोशेडचा डब्ल्यू ए पी सेवन हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते मडगाव जंक्शन दरम्यान स्लीपरसाठी तीनशे नव्वद रुपये, थ्री टायर ए सीसाठी एक हजार सत्तर रुपये, टू टायर ए सीसाठी पंधराशे चाळीस रुपये, तर फर्स्ट ए सीसाठी सव्वीसशे दहा रुपये तिकीट दर आहे. तर मित्रांनो, आता आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते मडगाव जंक्शन दरम्यान या गाडीचे railway टाईम टेबल आणि railway स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी दररोज सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी सकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी दादर सेंट्रलवरून पुढे ठाण्यासाठी निघते. सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांनी ही गाडी ठाणे railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला चार मिनिटाचा हॉल्ट आहे. चार मिनिटाचा हॉल्ट घेऊन सात वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी ठाणेवरून पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी ही गाडी पनवेल जंक्शनला पोहोचते. पनवेल जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी पनवेल जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे सकाळी दहा वाजून अठरा मिनिटांनी ही गाडी माणगावला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दहा वाजून वीस मिनिटांनी गाडी माणगाववरून पुढे खेडसाठी रवाना होते. सकाळी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी गाडी खेडला पोहोचते. खेड railway स्टेशनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे.
दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी खेडवरून पुढे चिपळूणसाठी निघते. दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही गाडी चिपळूणला पोहोचते. चिपळूण railway स्टेशनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी गाडी चिपळूणवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी गाडी संगमेश्वर रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन एक वाजून बत्तीस मिनिटांनी गाडी संगमेश्वर रोडवरून पुढे रत्नागिरीसाठी रवाना होते. दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी गाडी रत्नागिरी railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन दोन वाजून चाळीस मिनिटांनी गाडी रत्नागिरीवरून पुढच्या प्रवासाला निघते. दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी गाडी अडवली railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन तीन वाजून बावीस मिनिटांनी गाडी अडवली railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनी गाडी राजापूर रोडला पोहोचते. राजापूर रोडवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन चार वाजून बत्तीस मिनिटांनी ही गाडी राजापूर रोडवरून पुढे वैभववाडी रोडसाठी रवाना होते. संध्याकाळी चार वाजून छप्पन मिनिटांनी ही गाडी वैभववाडी रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही गाडी वैभववाडी रोडवरून पुढच्या प्रवासाला निघते. संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी ही गाडी कणकवलीला पोहोचते. कणकवली railway स्टेशनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनी गाडी कणकवली railway स्टेशनवरून पुढे सिंधुदुर्गसाठी निघते. संध्याकाळी सहा वाजता ही गाडी सिंधुदुर्गला पोहोचते. सिंधुदुर्ग railway स्टेशनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सहा वाजून दोन मिनिटांनी ही गाडी सिंधुदुर्ग railway स्टेशनवरून पुढे कुडाळसाठी रवाना होते. संध्याकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी ही गाडी कुडाळला पोहोचते. कुडाळ railway स्टेशनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी गाडी कुडाळवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे संध्याकाळी सात वाजता ही गाडी सावंतवाडी रोडला पोहोचते. सावंतवाडी रोडवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सात वाजून दोन मिनिटांनी गाडी सावंतवाडी रोडवरून पुढच्या प्रवासाला निघते. संध्याकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी गाडी पेरनेमला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सात वाजून चौतीस मिनिटांनी गाडी पेरनेमवरून पुढे थिवीमसाठी रवाना होते. संध्याकाळी सात वाजून शेहेचाळीस मिनिटांनी गाडी थिवीमला पोहोचते. थिवीम railway स्टेशनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी गाडी थिवीमवरून पुढे करमाळीसाठी निघते. रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी गाडी करमाळीला पोहोचते. करमाळी railway स्टेशनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजून बावीस मिनिटांनी गाडी करमाळीवरून पुढे मडगाव जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी पाचशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करत रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी मडगाव जंक्शनला पोहोचते.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर दहा एकशे तीन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते मडगाव जंक्शन mandovi Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.